प्राचीन संस्कृती आणि आधुनिकता एकत्र आढळणाऱ्या महाराष्ट्रातील नाशिकमध्ये चर्च ऑफ गॉड वर्ल्ड मिशन सोसायटीने रविवारी दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता एक लहरे सिल्लर फाटा गावेतील बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलमध्ये वृक्षारोपण मोहीम आयोजित करण्यात आली होती स्थानिक समुदायात पर्यावरण संरक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी ही मोहीम राबविण्यात आली आहे यावेळी चर्च ऑफ गॉडच्या पदाधिकाऱ्यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली दरम्यान यावेळी आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार चर्च ऑफ गॉडच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला शहराचे सौंदर्य आणि नागरिकांमध्ये पर्यावरण जागरूकता वाढवण्यासाठी चर्च ऑफ गॉडचे सदस्य तसेच स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येत सहभाग घेत शालेय परिसरात तीस पेक्षा अधिक वृक्ष लावण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे प्रमुख नितीन डांगळे दीपका योगिता थोरात शिक्षिका शिल्पा आहेर केंद्र शिक्षिका सुषमा उबाळे शाळा समिती अध्यक्ष राजाभाऊ सोनवणे शाळा समिती उपाध्यक्ष राजाभाऊ सोनोने राजेश जाधव आदी मान्यवर तसेच चर्च ऑफ गॉडचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्रीवशी बोलताना मान्यवरांनी पर्यावरणात होणाऱ्या रॅसाबद्दल झाडे का लावावी याबद्दल सविस्तर माहिती दिली स्वर्गीय परमेश्वर पिता पितासव जी माता यवशम को धन्यवाद देता हूँ जिन्होंने हमें ये कार्य करने के लिए प्रेरित किया है मैं सबसे पहले अपना परिचय दूंगा मेरा नाम दीपक है और मैं नासिक में वर्ल्ड मिशन सोसाइटी चर्च ऑफ गॉड से अध्यक्ष हूँ आज मैं नासिक नगर पालिका और बुद्धिस्ट इंटरनेशनल स्कूल के सभी और अध्यक्ष और सभी टीमों के द्वारा ने सभी के सहायता के द्वारा आज हमने ने वृक्षारोपण कार्यक्रम ने आयोजित हो सका है और सभी के सहायता के द्वारा आज ये विश्व रोपण कार्यक्रम ने हमने अभी से पूर्ण किया है ने विश्व विश्वरोपण कार्यक्रम ने इस समय जो हमने किया है पूरे वर्ल्ड के अंदर हम इस प्रकार से ने स्वयं सेवा कार्य करते हैं सफाई अभियान ब्लड डोनेशन कैंप विश्वरोपण और बुजुर्गों की सेवा इस प्रकार से हम पूरे संसार में लगभग एक देशों में लगभग 35 लाख सदस्य इस प्रकार से कार्य के अंदर ने एकजुट होते हुए कार्य करते हैं और मैं आशा करता हूँ कि आगे भी हम इसी प्रकार से हमारे नासिक समाज के लिए और बुद्धिस्ट इंटरनेशनल स्कूल के साथ में मिल मिलकर अच्छे से स्वयं स्वयं सेवा कार्य को आगे बढ़ाएंगे धन्यवाद वृक्ष रोपण ये बहुत ही महत्वपूर्ण कार्य है जैसे कि मैं जानता हूँ एक वृक्ष जो है वो चार लोगों को श्वास देता है ऑक्सीजन देता है ने वृक्ष के द्वारा ने अधिक वृक्ष के द्वारा हमारा जो स्वास्थ्य है हमारा जो सेहत है हेल्थ है वो और अच्छे से रह सकता है एक समाज के लिए एक अच्छा नमूना हमने इस समय वो स्थापित किया है ताकि लोग भी नासिक के लोग भी पेड़ों की रक्षा करें और अधिक पेड़ों को लगाएं ताकि नासिक के सभी जो नागरिक थे उन्हें अच्छा स्वास्थ्य और अच्छा सेहत मिल सके धन्यवाद वर्ल्ड मिशन चर्च ऑफ गोवा या दोनों संस्थांच्या मार्गवता दा प्लांट डिस्ट्रिक्ट स्कूल मध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम कार्यक्रम झाला तर बृद्धिष्ट मायनोरिटी खिश्चन आहे मायनॉरिटीचे लोक इथं उपस्थित आहेत मोठ्या प्रमाणामध्ये वैवस्थिकाचा कार्यक्रम आपला विधिश्ठा इंटरनॅशनल स्कूलमध्ये उपक्रम पारित झालेला आहे सुरू आहे तिथे अल्पसंख्यांक विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये शिकतात त्यांना सी बी एस ई पॅटर्नचे शिक्षण एकदम अल्प दरामध्ये दिले जाते तर आपले जे काही विद्यार्थी असतील त्यांनी शाळेचा लाभ आपण वृक्षरोपण केलं आहे वृक्षरोपण संदर्भात नागरिकांना काय आपण संदेश देणार वृक्षरोपणाच्या संदर्भामध्ये प्रत्येक नागरिकाने प्रत्येकी एक एक जे काही आज आपल्या वृक्षतोडी जे आपल्या ऑफ गॉड मिशनतर्फे या ठिकाणी गुद्धिश इंटरनॅशनल स्कूलमध्ये वृक्षरोष वृक्षरोपणाच्या कार्यक्रमाचं का आयोजन करण्यात आलं दोन्ही संस्थेच्या वतीचे वतीने सर्व पदाधिकारी त्याचप्रमाणे कार्यक्रमाला विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले सर्व सदस्य संस्थेच्या वतीने आज हा वृक्षरोपणाचा कार्यक्रम अतिशय सुंदर उप उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला पर्यावरणाच्या दृष्टीने या वृक्षारोपणाचं अतिशय महत्त्व आहे जे पंचघटक आहे ते पंचघटक पंचघटक विद्यार्थ्यांना निश्चितच फलदायी ठरतील त्याचप्रमाणे पर्यावरणाची जी हानी होत आहे या संस्थेच्या वतीने जो उपक्रम आहे तो अतिशय चांगल्या प्रकारचा आहे शाळेच्या या आवारामध्ये वृक्षारोपण करून आपण खूप सुंदर उपक्रम या ठिकाणी राहू आपण जर बघितलं अनेक पाळीव प्राणी त्यांच्या जंगलाची कत्तल झाल्यामुळं ते इथं मानवी वस्तीमध्ये येत आहे आणि ह्याच माध्यमातून आपण जे माध्यमातून जे जा झाडं लावले याचा नागरिकांना काय संदेश देणार आपण निश्चितच जंगल तोड होत असल्या कारणाने या पृथ्वीवरील सर्वच प्राण्यांना आवश्यक असं जंगल उपलब्ध नाही झाडे उपलब्ध नाही त्यामुळे त्यांना मानवी वस्तीत येणं हे आपणच भाग पाडत आहोत तर निश्चित प्रत्येक नागरिकाने सुज्ञ नागरिकाने एकतरी वृक्ष आपल्या कुठल्याही शुभ दिनी लावला तर निश्चितच या प्राण्यांना या वृक्षाचा फायदा होऊन ते मानवी व्यवस्थेत येणार नाही आणि मानवाची त्या पद्धतीने हानी होणार नाही आपण सर्वांनी या वृक्षारोपणाचा लाभ घेऊन या सृष्टीवर जास्तीत जास्त वृक्षारोपण करावं okay, आपण चर्च ऑफ गॉडच्या माध्यमातून द बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल या शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे काय सांगा माझं नाव जया आहे मी वर्ल्ड मिशन सोसायटी चर्च ऑफ गॉड नाशिक या चर्चेची या चर्चची सभासद आहे आज आमच्या चर्चतर्फे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आमचं जे चर्च ऑफ गॉड आहे हे एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये जवळजवळ आठ हजारपेक्षा जास्त चर्च आहेत आणि याचे चाळीस लाख पेक्षा जास्त सभासद आहेत आणि आमच्या चर्च चर्चतर्फे तर्फे नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेतले जातात जसं की स्वच्छता अभियान असेल ब्लड डोनेशन कॅम्प असेल वृक्षारोपण असेल भूकंप किंवा इतर आपत्तीमध्ये जे लोक आहेत त्या लोकांना मदतीसाठी सुद्धा आमचं चर्च नेहमीच पुढे असतं आणि आमच्या चर्चला आ, अमेरिका पेरू तसंच दक्षिण कोरिया या देशांचा राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झाला आहे तसेच इंग्लंडची राणी एलिझाबेथ हिचा ह्या देशाचा सर्वोच्च स्वयंसेवा पुरस्कार आमच्या चर्च ऑफ गॉडला मिळालेला आहे आमचं चर्च हे दुसऱ्यांदा येणारा येशू मसिह आनसांगोंग आणि यरुश्लेम माता यांच्यावर विश्वास करतं पूर्ण जगामध्ये आमच्या यरुश्लेम माताचं प्रेम पसरवण्याचा आम्ही या स्वयंसेवा कार्याद्वारे प्रचार करत आहोत धन्यवाद पर्यावरणाविषयी आपण नागरिकांना काय आवाहन करतो आपण बघतोय की ग्लोबल वॉर्मिंग आज जगभरामध्ये स्थिती खूप बिघडलेली आहे आणि याच्या आधीच तीन चार वर्षापूर्वी सांगितलं होतं शास्त्रज्ञांनी की पृथ्वीचं तापमान हे एक पॉईंट पाच सेल्सिअसने जर वाढलं तर खूप भयानक परिस्थिती येणार आहे आणि आपण बघतोय की आज सगळीकडे पूर आहे किंवा अचानक ढगफुटी असते भूकंप आहेत हे सगळी आपत्ती आज या ठिकाणी येते हे या सगळ्याचा परिणाम कशामुळे हे सर्व झालेला आहे तर वृक्षतोड जंगल आज सर्व नष्ट झालेले आहेत तर याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे आणि म्हणून आमचं चर्च थोडासा एक हातभार या ठिकाणी या वृक्ष रोपणाच्या कार्यक्रमाद्वारे लावत आहे धन्यवाद okay. नमस्कार आज मे चर्च ऑफ गॉड से और स्वर्गीय माता और स्वर्गीय पिता की महिमा के लिए आज हम स्वयंसेवा कार्य जो वृक्षारोपण है वो आज हम हमारे चर्च ऑफ गॉड वर्ल्ड मिशन सोसाइटी के द्वारा आज दुनिया भर में पचहत्तर देशों में हमारा चर्च ऑफ गॉड स्वयं सेवा कार्य करता है और स्वर्गीय माता का महिमा का प्रशंसा यानी स्वर्गीय माता की महिमा को फैलाता है तो स्वर्गीय माता ने आज वृक्षारोपण का कार्यक्रम में हम सब भाइयों और बहनों को एक अच्छा उदाहरण स्थापित करने का मौका दिया है इसीलिए भी स्वर्गीय पिता और माता को अनंत काल का धन्यवाद चढ़ाते हैं और हमारे भाई और बहन आज इस स्कूल में आकर वृक्षारोपण कार्यक्रम में सहभागी हो पाए और यह कार्य सबसे अच्छा है क्योंकि निसर्ग में हर एक निसर्ग में हमें जो ये बहुत सारा ये मिलता है क्योंकि निसर्ग का दारा ही हमारे परमेश्वर की महिमा भी हम कर सकते हैं और संसार में भी सब लोगों का निसर्ग के प्रति जागरूक उत्पन्न करना चाहते हैं इसीलिए स्वर्गीय माता और स्वर्गीय पिता का प्रेम और बलिदान के द्वारा हम ये कार्य कर सकते हैं इसीलिए हम आपके निश्चालन में ये आज मौका दिया इसीलिए मैं भी पिता और माता को आनंद लोकशाही सर्वेक्षण की पंती आड़ाव नासिक रोड